तुमचं नाव?
सुशलाबाई विश्वनाथ गीते.
हां, आणि गावाचं नाव?
पोहेगाव.
पोहेगाव.
हां.
ते कुठं आलं?
शिर्डीपाशी.
शिर्डीपाशी. म्हणा.
पंढरपुरात काय वाजत गाजत, न काय ग रुक्मिणी काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, न काय ग रुक्मिणी लग्न देवाचं लागत. जाते पंढरीला उभी राहिले बारीला, न काय ग रुक्मिणी उभी राहिले बारीला. माझ्या दर्शनाची चिंता पडली हरीला, न काय ग रुक्मिणी चिंता पडली हरीला. जाते पंढरीला पहिली पायरी नामाची, न काय ग रुक्मिणी पहिली पायरी नामाची. विठ्ठलाच्या आधी भेट गरुड खांबाची, काय ग रुक्मिणी भेट गरुड खांबाची. गरुड ग खांब माझ्या कवळीत माईना, काय ग रुक्मिणी माझ्या कवळीत माईना. विठ्ठलाला भेटल्याशिवाय शिन देईचा जाईना, काय ग रुक्मिणी शिन देईचा जाईना. आता म्हणा तुम्ही म्हणला का? ले चाल जने गौताला, काय ग रुक्मिणी चाल जने गौताला. पवन्या येली गेला राऊळाच्या भोवताला, काय ग रुक्मिणी राऊळाच्या भोवताला. रुसली रुक्मिण जाऊन बसली वावरी, काय ग रुक्मिणी जाऊन बसली वावरी. प्रीतीचा विठ्ठल अंगी पालखी सावरी, काय ग रुक्मिणी अंगी पालखी सावरी. इटल बसले भोजनाला पोळी ठेवली काढूनी, काय ग रुक्मिणी पोळी ठेवली काढूनी. बोला त्या रुक्मिणीला दे तुझ नीला वाढूनी, काय ग रुक्मिणी दे तुझ नीला वाढूनी. इटल बसले भोजनाला पोळी ठेवली ताटाड, काय ग रुक्मिणी पोळी ठेवली ताटाड. बोलती रुक्मिण देवा कोणाचा ग येड, काय ग रुक्मिणी देवा कोणाचा ग येड. विठ्ठल बसले भोजनाला पोळी ठेवली. मला ते ध्यानात येईना ना. रुक्मिणी कदय मजल भेटन. लई येत होते बाई पण ध्यानात.